नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज सिद्धनाथ यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपनचं मैदान नेवरे येथे संपन्न झालं आहे. या मैदानात रत्ती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज मित्रांनो सेमीमध्ये, प्रत्येक सेमीमध्ये काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटत आहे. मित्रांनो, आज सेमी क्रमांक 4मध्ये मिलिंद शेठ पाटील कोसगाव यांचा भुंगा आणि आबांचा पाखऱ्या विरुद्ध सम्राट आणि गजा 4x4. मित्रांनो, ही लढत आपल्याला बघायला भेटली. मित्रांनो, या लढतीमध्ये एक आपल्याला बघायला गेलो तर एक चांगली अशी लढत आणि मैत्रीपूर्ण लढत आपल्याला बघायला भेटली. निकालावरती मित्रांनो भुंगाच्या गाडीवरती सुद्धा विठ्ठल नाना होते, तसेच मित्रांनो सम्राटच्या गाडीवरती शाकीरभाई होते. एक मैत्रीपूर्ण आणि काटाकीर लढत बघायला भेटली. परंतु मित्रांनो आज निकाल घेतला तो विठ्ठल नानाने. भुंगा आणि पाखऱ्या मित्रांनो जबरदस्त अशी टॉपची गाडी पळाली आणि गाडी आता फायनलसाठी पात्र झाली आहे. भुंगा डॉनने सुद्धा चांगला असा कमबॅक केला आहे, तसेच पाखऱ्याने सुद्धा चांगली अशी साथ दिली. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. त्यामुळे मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कालसुद्धा मित्रांनो नानांनी गुलाल घेतला आणि आजसुद्धा नाना गुलालासाठी पात्र झालेत. तर चला चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.